रामकृष्ण हरी मनमनीय गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपाआशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा 33वा दिवस, तारीख 4/11/2025. आम्ही सायंकाळी म्हणजे 5:30 वाजता नर्मदा मैयाच्या किनारी महेश्वर इथं येऊन पोचलो, MPमध्ये धार जिल्हा. आणि इथं आल्यावर आम्ही हांगुळा केला आणि आज खरगोन जिल्हा आणि आज कार्तिकी पौर्णिमा असल्यामुळे आज मैयाच्या घाटावरती आरत्याच आरत्या आहेत. हे पहा, पौर्णिमाचं चंद्र दिसत आहे आणि आज पौर्णिमा असल्यामुळे आम्ही योगायोग आज पौर्णिमेच्या मांडवगडहून आलो आम्ही. आज जवळजवळ आमचा 38 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. आणि बघा, ते त्या तटाला सुद्धा अगदी एकदम आरत्या लागलेल्या आहेत घाटावरती. हे बघा, आणि मंडळीच्या आंघोळा झालेल्या आहेत. आम्ही आंघोळा केल्या. आता मंडळी उभी. नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे हा. चला मंडळी, हां, मी राहून गेलो असं. बरं, मी बी आहे बरं का. ये पा ये पा ये पा. हां, रामकृष्ण हरी नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे हा नर्मदे. काय नाही काय नाही काय नाही. नर्मदे हर नर्मदे हर. चला रामकृष्ण हरी. चला मग मंडळी, हा या. हा बघा किती सुंदर दिसते आहे मैया. दिवस मावळलेला आहे तरी थोडीशी प्रभा आहे. एकदम गोड, अगदी मैयाकडे बघतच राहा. आमचे बापून ते सांगत होते, हे सगळे डिगावाची ती मंडळी काही इथून निघूच नाही म्हणे पाण्यामध्ये, असं सांगत होते हे बरं का. हां, मग रात्री इथं राहता का मुक्काम? चला, नाही मुक्काम इथंच आहे आपला.
पाणी आहे तात्या.
हा, पण ते बघा काशी खाली ते मंदिर दिसत आहे ना, ते काशी विश्वनाथाचं मंदिर आहे.
पाणी निर्मळ आहे.
लाईट दिसत आहे ते लाईट. चला मग मंदिर ठेवू का? हे अहिल्याबाई होळकराचा बांधलेला घाट हा खूप सुंदर आहे. चला, हे पहा नाव आली पहा, पर्यटन मंडळी आहे ती. चला मग, हा चला मंडळी, हा चला ठेवू मग. हा या मग. रामकृष्ण हरी नर्मदे हर, आनंदी आनंद आज नाही का. चला, इथं पांडुरंग मंदिर आहे बरं का, इथं दिसतं का? हे पांडुरंगाचं मंदिर आहे, पंढरीनाथ म्हणून इथं मंदिर आहे. या नर्मदा मैयाच्या एवढ्याच ठिकाणी एक मंदिर आहे, ते पांडुरंगाचं मंदिर. रामकृष्ण हरी.